गावचा तिढा लफडी सोळा, गंमत जास्त कामं थोडा, तोंडावर प्रेम मागे बोला, गावचा तिढा लफडी सोळा. चौकात बसले पाच भाऊ, हातात चहा चेहऱ्यावर राऊ, कुणाच लफड कुणी सांगत आपलं मात्र लपवत. एक म्हणे मी सरळ बुवा, आतून निघतो दंगा मोठा. गावाचा तिढा लफडी सोळा, जास्त बोलून वाढत झोळा, अंगणात बसून करतात खोळा, गावचा तिढा लफडी सोळा.
सरपंच म्हणे मी शांत माणूस, आतून त्याचा फुल ताणूस. सकाळी मीटिंग, रात्री लफड, सगळ्यांनाच ठाऊक धडधड. किराणेवाला देतो उधारी आणि गाव नाचत त्याच्या तारी.
गावचा तिढा लफडी सोळा, फेसबुक वर फोटो झोला, लाईक मिळाले की झाला झोरा, गावचा तिढा.
या सरपंचाने नको नको केलंय अगदी. काम आणि काम आणि काम, सारखंच काम लावतोय. काय ह्याला तरच माणसाचा जीव बीव आहे का नाही? काय लगा अवघडच आहे सरपंचा पुढं.
आणि तुले काय झ- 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 झोपायची त- तयारी चालू आहे का?
तूच राहिला होता, ये बाबा ये.
कर मदत कर मदत कर. बंटी तब्येत काय म्हणते आता?
त- त- तब्येत ठणठणीत आहे बघ.
जरा बसतो. हा आला आज नऊ आप्पाला एक तर ऐकू येत नाही, मरणाचं बहिर आहे ती. आप्पा, ए आप्पा, हे बहिऱ्याला ऐकू येणार नाही. आप्पा, अरे काय ते खायाला खात बसलेस, खातेस नुसतं डरगाळतेस. अरे कवाच्यान हाका मारतोय तिकडे मी, तुला ऐकू येतंय का नाही?
खाऊ दे बाय.
खाव गप थांब माझा. अगा इकडे येऊन येऊन चपल्या त्या झिजल्या ते झिजल्या आणि माझी कणगी संपायला लागली पडते.
वाय वाय दे.
मला एक कळ ना, त्या सरपंचाने एका एक ग्रामसभा लावलीच कशी रे?
अण्णा, तुम्ही फक्त एक आदेश द्या, सगळे ग्रामसभा उजून टाकतो.
नाही नाही नाही, तसं नाही करायचं. सतत त्यांचे ग्रामसभेत ते काय विषय मांडतात ना, ते आपण आधी नीट समजून घेऊ आणि जर इकडचा तिकडचा विषय काय निघाला तरच मग त्यांना बोलायचं.
हा.
आबा कुठे गेलाय? सारखा वा करू नको.
आबा कुठे गेलाय काय माहिती. ग्रामसभेला गेलो होतो गावात, तिथनं ती झालं गायब. काय त्याचं डोकं फिरलं कोणा ठाव. मी आलो घरी, थंड वाजायला लागली म्हणून.
टचक्या लागल्या म्हणले तिकडं उलट कुठं बसतोय, इकडं तोंड करून बस की. लगा दारू तो प्याला का मी प्याला हे समजत नाही. तो आला माझ्या की.
हो आला.
ये बंट्या, उघडा झाला आणखीन पाणी नाव.
पाण्यानं क- क- कशाला आलाय? थ- थंडी वाजना होय.
त्याला म्हातारी जी आणली आहे, कुठलं आपल्याला जर्किंग आणि बिर्किंग काय मारणार थंडा गारते गारता वाढलाय.
जा बंट्या घरी.
अरे झालं काय ते तरी सांगा का तुम्ही?
क- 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 घरी जा.
जाऊ द्या. मी बी जातो.